तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग व येथे उपस्थित असणाऱ्यांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. मित्रांनो, दिनांक 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूपच अशी वेगळी होती. सुमारे 150 वर्षेहून अधिक वर्षे गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता. केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच नव्हे तो तिरंगा ध्वज फडकलेला, तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयांच्या हृदयाशी झळकलेला होता. आपण आज येथे प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, महापुरुष, स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. केवळ सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे. मित्रांनो, काही समाजविघातक व्यक्ती, काही देशविघातक व्यक्ती आजच्या तरुणाईला हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून, व्यसनाधीन बनवून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. आपल्या भारत देशात अखंडतेला, एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहेत. अशा काही समाजविघातक, देशविघातक व्यक्तींवर वेळीच आळा घालणे, त्यांचा बंदोबस्त करणे हे गरजेचं आहे. त्यासाठी तरुणांनी वेळीच जागृत होणे हे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचं आहे. आपला भारत देश, ज्या देशाला स्वतःचा स्वर्णिम इतिहास आहे, उज्ज्वल परंपरा आहे. आज आपल्या प्रत्येकाला वाटते की आपला भारत देश जागतिक महासत्ता बनला पाहिजे, विश्वगुरु बनला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसांनी समृद्ध पाहिजे. त्यासाठी कुठल्या नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही, त्यासाठी समतेची, एकतेची, बंधुतेची टेक्नॉलॉजी पाहिजे. त्यासाठी कुठल्या मंत्रतंत्राची गरज नाही, त्यासाठी माणुसकीच्या मंत्रांची गरज आहे. मित्रांनो, आपला भारत देश अब्जावधी मनुष्यबळ असलेला देश आहे. प्रत्येक भारतीयाने ठरवले तर, देशाविषयीची कर्तव्य भावना ओळखली तर आपला भारत देश नक्कीच विकसित होऊन जागतिक महासत्ता बनून जगाचे नेतृत्व करू शकतो. शेवटी इतकेच म्हणेन, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. पराक्रमांचे बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा. आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.